नमस्कार. माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून गृहोद्योग देत आहोत, एक 2500 रुपये भरून 3 महिन्यासाठी जो गृहोद्योग देतो, त्यात आता ह्या ज्या महिला जॉईन झालेल्या आहेत, हे तुम्ही बघू शकता, हे जे पार्सल आलेले आहेत त्या महिलांचे. तर आज हे पार्सल कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून, तालुक्यातून किंवा गावातून आलेले आहेत ते मी तुम्हाला आज इथे सांगणार आहे. आणि त्या महिलांनी काय काय बनवलं, तर म्हणजे समईवाती, वस्त्रमाळ किंवा फुलवात यापैकी काय त्यांनी बनवले हे पण मी तुम्हाला याच्यात दाखवते. तर हे जे पार्सल आहे, तर हे संगीता टिकाळे, आरवी, वर्धा इथून आलेले, वर्धा जिल्ह्यातून हे पार्सल आलेले आहे. तर ह्या ताईंनी या फुलवाती बनवल्या आहेत बघा, अशा मस्त छान फुलवाती बनवलेल्या आहेत आणि ह्या अशा समयवाती बनवलेल्या आहेत. अगदी खूप मस्त काम केलेलं आहे ह्या ताईंनी. वर्धा जिल्ह्यातल्या ताई आहेत या, आरवी इथून ताई आहेत बघा. हे जे पार्सल आहे ते रत्नागिरी जिल्ह्यातनं आहे, मिरजोळे रत्नागिरी इथलं. तर या ताईंनी आपल्याकडून फुलवातीची मशीन घेतली होती. तर ताईंनी ह्या अशा पद्धतीत वाती, पहिलं पहिलं पार्सल आहे ताईंचं, तर ह्या अशा वाती ताईंनी करून पाठवलेल्या आहेत. या 3 किलोच्या वाती ताईंनी आपल्याला या करून पाठवलेल्या आहेत. हे जे पार्सल आहे दहागाव मसरूळ उमरखेड, जिल्हा यवतमाळ जिल्हा इथलं ह्या ताईंचं पार्सल आहे. ह्या ताईंनी पण अगदी छान उत्कृष्ट पद्धतीत काम केलेलं आहे. बघा, एकदम सुंदर काम केलेलं आहे त्यांनी पण. हाताने वाती तयार केलेल्या आहेत आणि अगदी ते 2 ते 3 दिवसातच हे त्यांनी 1 किलोचं पार्सल आपल्याला करून पाठवलेलं आहे. एकदम छान, खूप सुंदर काम केलेलं आहे त्यांनी. हे जे पार्सल आहे हे शोभा सावकार, हे पंढरपूरचं पार्सल आहे. तर ह्या ताईंचं हे जवळजवळ 90 10वं पार्सल आहे आणि ताईंनी अशा वस्त्रमाळ करून पाठवलेल्या आहेत आपल्याला. ह्या अशा 51 मण्यांच्या वस्त्रमाळ ताईंनी करून पाठवलेल्या आहे. या ताईंचंही काम चांगलं आहे. हे जे पार्सल आहे तर हे छाया गवळी, तासगाव, मुक्काम पोस्ट चिंचणी, तासगाव, जिल्हा सांगली इथल्या ताई आहेत. यांनी पण काम खूप छान केलेलं आहे. ताईंनी अशा हे केलेले आहेत, समयवाती केलेले आहेत आणि वस्त्रमाळही त्यांनी आपल्याला करून पाठवलेले आहेत. समयवाती, वस्त्रमाळ आणि फुलवाती हे असं ताईंनी आपल्याला करून पाठवलेलं आहे. त्या सांगली जिल्ह्यातल्या ताई आहेत, चिंचणी इथल्या. हे जे आहे हे भेरडापूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर इथले विनोद काकडे. या ताईंनी पण वस्त्रमाळ आपल्याला पॅकिंग करून पाठवलेले आहेत. असं जर पॅकिंग करून पाठवलं तर याचे आपण त्यांना 350 रुपये देणार आहोत. हे पण त्यांनी 1 किलो पाठवलेले करून. हे जे पार्सल आहे तर हे कर्नाटकमधून आलेले आहे आपल्याला. एक संगीता गुलटू ताई आहेत, तर त्यांनी आपल्याकडून एक छोटं मशीन पण घेतलं होतं फुलबातीचं आणि हाताने वाती करण्याचं गृहोद्योग पण, दोन्ही पण घेतलं होतं. तर ताईंनी आपल्याला आज वस्त्रमाळ तयार करून पाठवलेलं आहे. तर हे ताईंचं पार्सल आहे आणि याच्यात फुलवाती पण आहे, म्हणजे दोन्ही ताईंनी आपल्याला करून पाठवले, छोट्या मशीनवरच्या फुलवाती पण आणि हाताने वस्त्रमाळ पण.
हे जे पार्सल आहे लक्ष्मी कामाने महादेव नांदेड, म्हणजे नांदेड जिल्ह्यातल्या ताई आहेत. तर ताईंनी पण आपल्याला वस्त्रमाळ तयार करून पाठवलेले आहे. हे असे ताईंनी वस्त्रमाळ करून पॅकिंग करून पाठवले. हे 1 किलोचे वस्त्रमाळ त्यांनी छान केलेले आहेत एकदम मस्त. तर याचे आपण ताईंना 350 रुपये देणार आहोत. आणि हे जे पार्सल आहे ते हे संभाजीनगर जिल्ह्यातलं पार्सल आहे. तर ह्या ताईंनी आपल्याला वस्त्रमाळ तयार करून पाठवलेले आहे. ताईंच्या वस्त्रमाळ जरा थोडंसं बिघडले आहेत, त्यांना समजून सांगावं लागेल. तर अशा पद्धतीत ह्या महिलांनी हे जे काम करून पाठवले, तर असंच ज्या ज्या महिलांना घरी बसून काम करायचं आहे आणि अशा पद्धतीत आम्हाला हे करून पाठवायचं आहे, तर त्या त्या महिलांनी आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही मेसेज किंवा कॉल करून तुम्ही जॉईन होऊ शकता या गृहोद्योगाला. तर महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिलेले हाच माऊली गृहउद्योग. धन्यवाद.